काल महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला. कोणी विजयी तर कोणी पराभूत झालं. मात्र महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त जागा असणाऱ्या काँग्रेसला मोठा धक्का बसला. केवळ सोळा जागांवर आपलं खातं खोलू शकलं. काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा सुद्धा पराभव झाला. अशातच मलकापूरचे काँग्रेसचे उमेदवार राजेश एकडे यांना पराभवाचा सामना करावा लागला. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे त्यांच्या पराभूत होण्याचे तीन मुद्दे. नमस्कार मंडळी, Youthमध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राजेश एकडे यांनी चौदा हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांची लीड घेत विजय मिळवला होता. मात्र यावर्षी त्यांना पराभवाचा सामना स्वीकारावा लागला. पहिलं कारण आहे प्रचारामध्ये पूर्णतः न लावलेली ताकद. चैनसुख संचेती यांनी मतदारसंघामध्ये भाजपच्या मोठ्या दिग्गज नेत्यांच्या प्रचारसभा, रॅल्या घेतल्या. मग त्यात देशाचे गृहमंत्री अमित शाह, खासदार कंगना रानौत, शहनाज अख्तर, त्यामुळे त्यांचा संपर्क लोकांमध्ये पोहोचला. मात्र राजेश एकडे यांनी एकनाथ खडसे यांची सभा वगळता कोणत्याच दिग्गज नेत्यांच्या सभा घेतल्या नाहीत. दुसरा मुद्दा आहे चैनसुख संचेती यांनी गाव पातळीवर लावलेली फिल्डिंग. मग ते माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माजी नगरसेवक, कार्यकर्ते यांच्यापासून त्यांनी प्रचारामध्ये लीड निर्माण केली. त्याचा फायदा असा झाला की पहिल्या फेरीपासून तर शेवटच्या फेरीपर्यंत ते आघाडीवरच राहिले. तिसरा मुद्दा आहे संचेती यांचा असलेला पंधरा वर्षाचा अनुभव. आपले जुने मतदार कसे बाहेर काढायचे व आपल्या बाजूने वळवायचे यामध्ये ते यशस्वी ठरले. मलकापूर मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार जास्त आहेत, त्यामुळे हिंदू फॅक्टर याचा फायदा घेत संचेती हे आघाडीवर राहिले. मात्र राजेश एकडे यामध्ये अपयशी ठरले व पराभवाचा सामना करावा लागला. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.